बारावीच्या परीक्षा केंद्रांसह कॉपीवर ड्रोनची नजर. शिक्षण विभागाच्या भरारी पथकाचे कॉपीमुक्त अभियान. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणारी बारावीची परीक्षा मंगळवारी सुरू झाली. जिल्ह्यातील 52 केंद्रांवरून 34,564 विद्यार्थी या परीक्षेला सामोरे गेले. परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी शिक्षण विभागानं भरारी पथकांबरोबरच ड्रोन कॅमेऱ्यांची मदत घेण्यात आली. जिल्ह्यात कॉपीमुक्त परीक्षा अभियानासाठी कोल्हापूर विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी विशेष प्रयत्न केलेत. गेल्या 2 महिन्यात कॉपी केल्याचे दुष्परिणाम याबाबत जनजागृती आणि कॉपी करणार नाही अशी शपथ घेऊन वातावरण निर्मिती झाली आहे. पहिल्याच भाषेच्या पेपरने परीक्षेची सुरुवात झाली असून ड्रोनचा धसका विद्यार्थ्यांनी घेतला आहे. आमचे प्रतिनिधी यश माने यांनी जिल्ह्यातील कोणकोणत्या केंद्रांवर भरारी पथके तैनात आहेत याचा घेतलेला हा आढावा. भरारी पथकांनी जिल्ह्यातील 52 पैकी 47 केंद्रांना भेटी दिल्या आहेत. यात DP Bhosale college Koregaon, Ramkrishna junior college Nagthane, Dravid high school Wai, Balasaheb Desai college Patan, Mahatma Gandhi Vidyalaya Pachwad, Malojiraje Vidyalaya Lonand, Vithamata कनिष्ठ महाविद्यालय कराड, मुधोजी महाविद्यालय फलटण, मुधोजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज फलटण, मालोजीराजे शेती विद्यालय फलटण, यशवंतराव चव्हाण हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज फलटण या केंद्रांवर ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.